नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
दिव्यांग प्रवाशांना मेट्रो प्रवासात संपूर्ण सवलतीची मागणी, पत्रकार दीपक केतके यांची मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांकडे मागणी. राज्यातील ST महामंडळात महिला प्रवाशांना प्रवास भाड्यात 50% सवलत देण्यात आली आहे आणि उर्वरित 50% रक्कम शासनाकडून ST महामंडळाला परतावा स्वरूपात दिली जाते. या धर्तीवरच दिव्यांग प्रवाशासाठी मेट्रो प्रवासात अशाच प्रकारची सवलत द्यावी, अशी मागणी ज्येष्ठ पत्रकार आणि पत्रकार रुग्णमित्र म्हणून ओळखले जाणारे दीपक केतके यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच मुंबई मेट्रो प्रशासनाकडे केली आहे. केतके यांनी आपल्या निवेदनात म्हटलं आहे की, मेट्रो स्थानकामध्ये व गाड्यामध्ये दिव्यांग अनुकूल सुविधा अद्याप पूर्णपणे उपलब्ध नाहीत. त्यामुळे अनेक दिव्यांग प्रवाशांना प्रवास करताना सहकारी व्यक्तीची मदत घ्यावी लागते. या व्यतिरिक्त अडचणींचा विचार करता दिव्यांग बांधवांना मेट्रो प्रवासात संपूर्ण सवलत देणे हे केवळ सामाजिक न्यायाचं नव्हे, तर मानवी दायित्वाचं पाऊल ठरेल. त्यांनी पुढे नमूद केले आहे की, राज्य शासनाने महिला प्रवाशासाठी केलेल्या नियमाप्रमाणेच दिव्यांग प्रवाशासाठी शासनाने परतावा स्वरूपात मेट्रो प्रशासनाला आर्थिक मदत देऊन ही सवलत शक्य आहे. दिव्यांगांना दिली जाणारी सवलत ही त्यांच्या शारीरिक मर्यादेची जाणीव ठेवून सन्मानपूर्वक दिलेली मदत ठरावी, अशी अपेक्षा केतके यांनी यावेळी व्यक्त केली. दिव्यांग व्यक्तींना प्रवासात सुलभता व सन्मान मिळावा यासाठी दीपक केतके यांनी सातत्याने शासनस्तरावर पाठपुरावा सुरू ठेवला आहे. त्यांच्या या मागणीला सामाजिक क्षेत्रातूनही मोठा पाठिंबा मिळत असून शासनाने लवकरात लवकर सकारात्मक निर्णय घ्यावा अशी मागणी वाढू लागली आहे.
माझ्या फोनवर नंबर सेव्ह
ट्रॅक्टर व ट्रॉलीसह ऊसतोड मजूर देतो असं सांगून रुपये 15 लाखाचा चुना लावला आहे. चुना लावणाऱ्या शिवाजी रानू पवार, राहणार कुऱ्हाडी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी याच्यावर कागल पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. विश्वास नारायण पाटील, राहणार माळवाडी बानगे, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर यांनी कागल पोलिसात तक्रार दाखल केली आहे.
माझ्या फोनवर नंबर सेव्ह
कागल पोलिसांनी दिलेल्या माहितीवरून विश्वास नारायण पाटील, राहणार बानगे यांच्याकडून ऊस तोडणीसाठी शिवाजी पवार याने रोख रुपये 9,50,000, महिंद्रा 555 DI कंपनीचा MH 23 D 2715 या कंपनीच्या ट्रॅक्टरसाठी 4,50,000 असे आज अखेर 15 लाख रुपये विशाल पाटील यांच्या घरातून वेळोवेळी नेलेले आहेत.
माझ्या फोनवर नंबर सेव्ह
चालू गळीत हंगाम सुरू झालेला आहे. पवार याने वारंवार सांगूनही त्याने 10 कोयते म्हणजे 20 ऊसतोड मजूर ट्रॅक्टर व ट्रॉली मागणी करूनही अद्याप दिलेले नाही. पवार यांच्याकडून उडवाउडवीची उत्तरे येत आहेत. त्यामुळे विश्वास पाटील यांना सरळ सरळ 15 लाख रुपयाची फसगत झाल्याचे लक्षात येताच त्यांनी कागल पोलिसात धाव घेतली.
माझ्या फोनवर नंबर सेव्ह
कागल पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक वैभव जमादार हे पुढील तपास करत आहेत. कागल पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला असून कागल पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गंगाधर घावटे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक वैभव जमादार हे पुढील तपास करत आहेत.
माझ्या फोनवर नंबर सेव्ह.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.